काँग्रेसची राज्यात 288 विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढण्याची तयारी आहे, तर विदर्भातील सगळ्या 62 विधानसभा मतदारसंघात आम्ही निवडणूक लढवणार आहोत, असं मोठं विधान congress नेते abhijeet vanjari यांनी केलंय. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत 288 मतदारसंघात तयारीचे आदेश देऊ शकतात, तर मग congress का आदेश देऊ शकत नाही, असं देखील वंजारी म्हणाले. महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांनी 288 जागांवर मैत्रीपूर्ण लढत करावी, असं देखील वंजारा म्हणाले.
भाऊ, उद्धव ठाकरेंनी 288 जागांवर लढण्याची तयारीला सुरुवात केलेल्या कार्यकर्त्यांना तसे आदेश दिलेल्या महाविकास आघाडीमध्ये तुम्ही आता महत्त्वाचा पक्ष आहे, लोकसभा निवडणुकीत तुम्हाला एक चांगलं यश मिळालेलं आहे. उद्धव ठाकरेंच्या या वक्तव्याकडे कशा दृष्टीने पाहता?
नाही, महत्त्वाचा पक्ष आहे, राष्ट्रीय पक्ष आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्व राज्याच्या तुलनेमध्ये महाराष्ट्राचा परफॉर्मन्स या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमचा सगळ्यात चांगला राहिलेला आहे. नानाभाऊंच्या नेतृत्वामध्ये आमचे 14 खासदार निवडून आलेले आहेत, त्याच्यामुळे सिंगल लार्जेस्ट पार्टी आज लोकसभेच्या दृष्टिकोनातून या राज्यामध्ये आम्ही आहे. आणि 288 तयारी समजा करायची राहिली तर काँग्रेसला काही अडचण नाही, या ठिकाणी काँग्रेसचाच बेस राहिलेला आहे आणि म्हणून आमच्या इकडे 288 उमेदवार तयार आहेत. नानाभाऊ येणाऱ्या काळामध्ये तशा मिटिंग्स घेतील आणि त्या पद्धतीची तयारी करायला काही हरकत नाही. जे प्रीपोल अलायन्स समजा होत नसेल तर आपण पोस्ट अलायन्समध्ये त्या ठिकाणी करता येईल, मैत्रीपूर्ण लढत करून, कारण या बाजूला सुद्धा 3 पक्ष, त्या बाजूलाही 3 पक्ष आणि ज्या पद्धतीचं आता मोदींना नाकारण्याचं काम महाराष्ट्रातल्या जनतेने केलेलं आहे, महाराष्ट्रातली जनता मोदींच्या नावाने सुद्धा त्या ठिकाणी त्रस्त होती आणि यासोबतच ज्या पद्धतीनं भाजपने या राज्यामध्ये फोडाफोडीचं राजकारण आणलं आणि पक्ष फोडणं काम केलं, आमदार फोडण्याचं काम केलं, खोक्यांचं राजकारण आणलं, त्याला त्रस्त ही जनता झाली आहे आणि म्हणून कौल जो आहे तो काँग्रेसला दिलेला आहे. कारण महाविकास आघाडीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये समजा आपण एकत्रित झालो तर 288मध्ये एका मोठ्या पक्षाने किती लढावं, त्याच्यामध्ये अनेक कार्यकर्त्यांवर अन्याय होण्याची शक्यता असते आणि म्हणून खरं म्हणजे तर सर्वांनीच लढावं आणि मग त्या ठिकाणी निवडणूक झाल्यानंतर नंतर मग पोस्ट अलायन्स ज्या पद्धतीनं आपण महाविकास आघाडीची सरकार या राज्यामध्ये स्थापन केली होती त्याच धर्तीवर पुन्हा एकदा आपल्याला स्थापन करता येईल, अडचण काही नाही आहे. नानाभाऊंना जे या राज्यामध्ये शेतकऱ्यांचं पाठबळ आहे, कामगारांचं पाठबळ आहे, युवकांचं पाठबळ आहे, महिलांचं पाठबळ आहे, सर्व स्तरावरच्या लोकांचं पाठबळ ज्या पद्धतीनं आहे आणि ज्या पद्धतीनं नानाभाऊंना संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढलेला आहे, त्याच्यामुळे विजय निश्चितपणानं काँग्रेसचा आहे, आमचा आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट प्रशांत मोहिते सह उदय तिमांडे, news 18 lokmat, Nagpur.